नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी शेवग्याची भाजी बनवणार आहे. तर आपण शेवग्याची कवळी कवळी पानं काढून घेऊयात. अशा पद्धतीने भाजी निवडून घ्यायची.
मी आता शेवग्याच्या पानांची भाजी बनवणार आहे. त्यासाठी तेल टाकते दोन चम्मच. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, जिरं आणि हिंग टाकणार आहे. कांदा टाकणार आहे, लसूण, ओली मिरची, शेवग्याचा पाला चिरून घेतलेला घालत आहे. नंतर खोबरं घालत आहे, मीठ आणि हळद घालते. थोडं गरम पाणी घालायचं, शिजायला ठेवायचं झाकण लावून. भाजी तयार झालेली आहे.